बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
गणेश चतुर्थीनंतर येणारा गौरी आगमन हा सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक महत्त्वाचा सण आहे. रविवारी सकाळी घरोघरी भाद्रपद शुद्ध सप्तमीला पानगौराईचे आगमन झाले. आगमन झाल्यानंतर आज गौरीपूजन असल्याने तीन दिवस चालणाऱ्या या सणात घराघरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. गौरी पूजनापूर्वी गौरी आवाहन दिवशी पानगौरी महिला व मुली आपल्या जवळच्या पाणवठ्यावर जात तुळस आगाडा हळदीचे रोप तिरडा भाजीचे रोप याची विधिवत पूजा व आरती करून तीन रोपे तांब्यात पाच दगड व पाणी टाकून ते सर्व रोप टाकून न बोलता घरी आणले जाते. त्याचबरोबर प्रत्येक भागात विविध चालीरीतीप्रमाणे गौराईला घरी आणत गौरीचे स्वागत करताना ज्या स्त्रीच्या हातात गौरी असतील तिचे पाय पाण्याने धुवून औक्षण करत घराच्या उंबऱ्यापासून ते गौरी बसवण्याच्या जागेपर्यंत कण्याचे ठसे उमटवत आणले जाते.
आज गौरीचा आव्हानाचा दिवस आहे. ग- हळदीच्या गौराई विहिरी विहिरीवर नेऊन त्या घेऊन येतात. त्यामध्ये तिरडा, आकाडा, हरणाची पानं, हरणाची फुलं, अ, सोनतळ सोनतळ आ- तिरडा अशा अ, पाच प्रकारची हळद अशा प्रकारची झा रोपं घेऊन ती हळदीवर त्याची पूजा केली जा विहिरीवर त्याची पूजा केली जाते. विहिरी अ, आणि अ, ती विहिरीवर पूजा केल्यानंतर ती अ, तिला घरी घेऊन वाजत गाजत घरी घेऊन तिचं आगमन केलं जातं.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.